नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेड पकोडा. तर त्यासाठी ब्रेड घेतलेत बघा, एक पाकिट पुरं ब्रेड घेतले, दोन्ही साईडला ठेवलेत मी. आणि हिरवी मिरची बारीक अशी कापून घेतल्या, कोथिंबीर बारीक असं कापून घेतलंय आणि एक कांदा बारीक कापून घेतलाय. तर याला साईडला ठेवूया. आणि एक खाली बॉल घेतला इथं, त्याच्यावर ठेवायचे चाळण. आता बेसन चाळून घेऊया. 2 वाट्या बघा बेसन घेतले, डाळीचं पीठ चाळून घेऊया. आता तांदळाचं पीठ घेतले बघा 1 कप, त्याला बी चाळून घेऊया. आता बघा एक अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ. हातावर बघा घासून असं ओवा घेतलाय, कसा कापून घेतलेला कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. थोडं पाणी करून कालवून हे घालून कालवून छान घ्यायला लागले. आता बघा हाताने कालवून घेऊया, म्हणजे मस्त असं फुलतंय पीठ. एकसारखं हाताने कालवून घेऊया. थोडासा बघा खायचा सोडा घेतलाय, ते बी टाकूया ह्याच्यात आणि मिक्स करूया. हातानेच मिक्स करायचं. घेतले ते बघा ब्रेड, आता कापून घेऊया. तर असे आपल्याला कापून घ्यायचे आहेत ब्रेड बघा. साईडला तेल बी ठेवलंय, थोडंसं टाकून बघूया आपण. तेल छान गरम झालंय बघा आपलं. तर असे 2 ब्रेड घ्यायचे आणि ब्रेड अशी पिठात बुडवून घेऊया. आणि तेलात सोडूया. असं सगळीकडे लागायला पाहिजे सांगितलेल्या पद्धतीनेच. तेलात आता फिरवून घेऊया ब्रेड.
मस्त झालेत बघा, किती फुलाय बी लागलेत. आणि आज आज बारक्या मुलाचे दोस्त आलेत, त्यांनी म्हणाले आले की आंटी काय तर खायला बनवा मस्त, तुम्ही छान छान रेसिपी घालताय. तर ते आलेत, त्यासाठी बनवायला लागले मी. आणि म्हटलं चला तुमच्या संग बी शेअर करावा. चला मी तुम्हाला ते दोस्त बी दाखवते. ही माझा मुलगा आहे अजय आणि ह्याचे दोस्त आलेत. तर ही आणि एक दोस्त, दोन दोस्त आले, तर त्यांनी म्हणायला आले की आंटी काय तर मस्त असं बनवा.
हाय गाइस, चैनल.
तर विचारल्यावर वडा हे सांगितलंय म्हणून मी बनवायला लागले.
नमस्ते.
मस्त असे तळले ते काढून घेऊया. आवाज बी बघा शकता. आता सगळं असेच करून घेते तयार. तर बघा पकोडे बनवून रेडी आहेत. आता मुलांना देऊया आपण खायला. तर मुलं सांगतील नक्की कसं बनलंय ते. दोस्त बसलेत बघा सगळे, मुलगा बी बसलाय आणि नक्की खाऊन सांगतील तुम्हाला.
गाइस, ये आंटी बहुत अच्छा खाना बनाती है.
इनके बहुत सारे व्लॉग्स हमने देखे हैं, व्यूज भी अच्छे हैं.
इन सब में अच्छा खाना बनाती है.
हाँ, हम इनके वीडियोस देखना बहुत पसंद करते हैं. धन्यवाद.
चलो खा के दिखाओ.
आंटी ने बहुत अच्छा पकौड़ा बनाया है.
बस, धन्यवाद.
आंटी ने बहुत बड़ी
मेरी मम्मी बहुत अच्छा रेसिपी बनाई है और मेरे सारे दोस्तों को भी अच्छी लगी है.